नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. शेवगाव तालुक्यातील घटना, स्वतःची पार्किंग स्वतः करावी, शेख यांचे आमरण उपोषण. शेवगाव प्रतिनिधी आदिनाथ दिंडे. शेवगाव येथील जैन गल्लीमधील Wadhwa collection, Pravin collection, Babuji collection या दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेमध्ये उपलब्ध करून द्यावी. नाईकवाडी मोहल्ला परिसरामध्ये असणाऱ्या सर्व नागरिकांना ये जा करताना मोठ्या प्रमाणात विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. तर येथील दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेत उपलब्ध करून द्यावीत, याकरिता दिनांक 28 एप्रिल 2025 पासून आमरण उपोषणाला बसले आहेत. हे उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. या आमरण उपोषणाकडे प्रशासकीय अधिकारी यांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे नागरिकात अशी चर्चा चालू आहे की अधिकारी व दुकानदार यांच्यात तर काही देवाणघेवाण तर नाही ना? या इमारतीचे पूर्णत्वाचे दाखले कसे देण्यात आले, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना या निमित्ताने उपस्थित होत आहे. गेल्या 2-2.5 महिन्यापूर्वी अतिक्रमण काढून सुद्धा अनेक धनदांडग्यांची अतिक्रमणे का काढण्यात आली नाहीत, असे जनतेत कुजबूज चालू आहे.
माझं नाव शेख अयाज, राहणार नायकुडी मोहल्ला, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी शेवगाव तहसील कार्यालयापाशी उपोषणाला बसलो राहो. याचं कारण असं आहे का जैन गल्लीमध्ये Praveen collection, Babuji collection, Wadhwa collection यांनी स्वतःची पार्किंग यांनी स्वतः करावं. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाक ताण सहन करावा लागत आहे. तर याचं कारण असं आहे का यांचे मागून टपूटपर्यंत यांचं बांधकाम मोजावं, जेवढं बांधकाम उतार्यात आहे तेवढं बांधकाम ठेवावं, जेवढं अतिक्रमण आहे तेवढं तात्काळ नगरपालिकेने कारवाई करून यांचं बांधकाम तोडून टाकावं, यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहो.
तिसऱ्या दिवशीही सुरू.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.